गडहिंग्लजमधील विद्याप्रसारक मंडळाच्या अध्यक्षा स्वर्गीय रत्नमाला घाळी यांचा पहिला स्मृतिदिन विविध उपक्रमांनी संपन्न होणार आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तृत्ववान स्त्रियांना दरवर्षी रत्नमाला घाळी पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. यंदाचा पुरस्कार डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांना देण्यात येणार असल्याची माहिती विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गडहिंग्लजचे माजी आमदार डॉक्टर SS घाळी यांनी शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली होती. विद्याप्रसारक मंडळाच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं होतं. 1986 साली डॉक्टर घाळी यांचं निधन झाल्यानंतर त्यांचं कार्य रत्नमाला घाळी यांनी खंबीरपणे पुढे नेलंय. त्यांच्या या कार्याचा वसा आणि वारसा चिरंतन राहावा यासाठी त्यांच्या हयातीमध्येच दरवर्षी रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार दिला जात होता. रत्नमाला घाळी यांच्या पश्चात त्यांच्या स्मृतिदिनी आता हा पुरस्कार दिला जाणार असल्याची माहिती सतीश घाळी यांनी दिली. यावर्षीचा रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांना जाहीर करण्यात आलाय. रोख 25,000 रुपये, मानपत्र, सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्कार वितरण 18 फेब्रुवारी रोजी केलं जाणार आहे. पत्रकार परिषदेला BG Bhoski, Gajendra Bandi, Kishor Hanji, advocate Vikas Patil, Sangappanna Dandi, Mahesh Ghali, doctor Shivkumar Kolhapure, प्राचार्य शिवानंद मस्ती, सुशांत घाळी उपस्थित होते.